नाइलाज को क्या इलाज. कधी कधी नाईलाज होतो राव, आमचाही झालाय. म्हणजे वेगवेगळी कारणं दाखवून ज्यांनी घरं सोडली फोडली त्यांची अवस्था सध्या नेमकी कशी झालीये हे आपण जाणताच. त्यांनी सांगितलेली कारणं आणि सद्यस्थिती याचा ताळेबंद मांडला तर एवढंच म्हणावंसं वाटतं, नाईलाज को क्या इलाज. आम्हाला घरात सन्मान मिळत नाही असं सांगून घर सोडणारे जेव्हा परक्याच्या दारात याचकासारखे उभे राहतात, पडतळीत मिळेल तेवढं पदरात पाडून घेतात, तेव्हा दिसतो तो फक्त त्यांचा नाईलाज. आपल्या अजितदादांचंच बघा ना, त्यांचाच पक्ष मूळ पक्ष आहे असं सर्टिफिकेट मिळालं आणि गडी हुरळला की. पण ते सर्टिफिकेट बाजारात चालतंय कुठं? एकीकडं पक्ष आणि चिन्ह चोरायचं, दुसरीकडं सर्वोच्च न्यायालय आणि इलेक्शन कमिशनकडून भाजपच्या कृपेनं पक्ष आणि चिन्ह स्वतःच्या पदरात पाडायचं आणि मग उमेदवार मात्र भाजपच्या शिफारसीतून निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचे. अवघ्या 4 जागा मिळाल्या हो. पाचवी पण एक आहे जी कुणालाच माहिती नाही, ती पार तिकडं Lakshdweep मध्ये, म्हणजे अभ्यास नसलेल्या परीक्षेचं हॉल तिकीट. जाऊ द्या, उरलेल्या 4 जागांची गत कशी आहे बघा. रायगडमध्ये सुनील तटकरेंना तिकीट मिळालं. मूळ पक्षानं त्यांना अजिबात सन्मान दिला नाही. अन्न आणि नागरी पुरवठा, ऊर्जा, अर्थ, नियोजन अशी फुटकळ खाती दिली हो. नंतर खासदारकी दिली. तसंच भाऊ पुतण्या आणि मुलगा मुलगी दोघांना आमदारकी दिली. म्हणजे घरात फक्त 4 आमदार आणि एकच खासदार. गेला बाजार पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद. Sharad Pawar साहेबांनी पूर्वीपासूनच तटकरे कुटुंबाला मानहानीकारक वागणूक दिली. म्हणजे रायगड जिल्हा परिषदेत राष्ट्रवादीच्या जागा कमी असताना सुद्धा शेतकरी कामगार पक्षात असलेलं वजन खर्ची घालून आदिती तटकरेंना अध्यक्ष केलं. त्या आमदार व्हायचा अवकाश की लगेच मंत्रिपद दिलं. स्वतःची मुलगी म्हणजे Supriya Sule या 2006 मध्ये जेव्हा राज्यसभेवर गेल्या, पुढे 2009ला लोकसभेत गेल्या, तेव्हा सत्ता असताना सुद्धा सुप्रियाताईंना केंद्रात मंत्रिपद द्यायचं साहेबांनी टाळलं. पण आदितीताईंना मात्र पदार्पणातच मंत्रिपद. केवढा हा पक्षपातीपणा.
भाजपनं मात्र त्यांना एक वेगळाच आनंद दिला. मंत्रिपद मिळणारच या खात्रीनं ज्यांनी कोट वगैरे शिवून घेतला होता त्यांना डावलून आदितीताईंना मंत्रिपद दिलं.
त्यावेळेला मी थांबलो. त्याच वेळेला आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवून घेतलं की रायगडचं पालकमंत्रीपद हे आमच्याकडं असावं. त्यावेळेला तर आम्ही दोनच पक्ष होतो, शिवसेना भारतीय जनता Party. त्यामुळे ते BJPकडे एखाद्या वेळेला जाईल म्हणून त्यावेळेला आम्ही सांगितलं. तर आता यांच्याकडे जाण्याचा प्रश्नच नाही, हा मुद्दा.
हे कोटवाले आमदार म्हणे बाळासाहेब ठाकरेंचा विचार टिकवण्यासाठी शिवसेनेतून बाहेर पडलेले. त्यांच्याही पक्षाला मूळ पक्ष असल्याचं सर्टिफिकेट आणि चिन्ह मिळालेलं. पण कोकणातून धनुष्यबाण गायब होताना हताशपणे पाहणारे हे कोटवाले आमदार तटकरेंच्या सोबत फॉर्म भरायला गेले होते. असा आनंद काही पवारसाहेब तटकरेंना देऊ शकले नाहीत. एवढा एक तात्पुरता आनंद सोडला तर दादांना जिकडं तिकडं नाईलाजच बघायला लागतोय. शिरूरमध्ये मोठी गंमत झाली. तिथं दादांचे उमेदवार आहेत 2 वेळा शिवसेनेतून खासदार झालेले शिवाजीराव आढळराव पाटील, ज्यांच्या विरोधात दादांनी वारंवार निवडणूक लढवली, ज्यांच्यावर दुगण्या झाडल्या, त्यांचाच प्रचार करण्याची वेळ आता दादांवर आली आहे.
करांचं मी व्हिडिओ ऐकला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिहादी आहे असं भाऊ तोरसेकर म्हणतात, असं मी म्हणालो. तुम्ही बघा काय होणार आहे 2024ला.
अहो, भाषणं ऐकणाऱ्यांना कळेना हे खरं की ते खरं. मग त्यातून व्हायचं ते झालंच. जिभा सैल सुटल्यात. प्रसंगी जातीचे मुद्दे प्रचारात आणून धडपडावं लागतंय. काय करणार? नाईलाज को क्या इलाज. आता पवारांची बारामती, इथं हाय व्होल्टेज लढत होणार असं भाजपच्या नेत्यांनी आधीच बोलून टाकलेलं. मग अजित पवारांना खरोखर व्होल्टेज वाढवल्याशिवाय गत्यंतरच नव्हतं. मग ते म्हणाले, मी सगळं करायचं आणि सुप्रिया निवडून यायची. क्षणभर हे मान्य करू, पण दादांना 2 प्रश्नांची उत्तरं तर द्यावी लागणारच. एक म्हणजे 1991मध्ये जेव्हा तुमची पाटी कोरी होती तेव्हा लोकांनी तुम्हाला लोकसभेत पाठवलं ते तुमच्या धडपडीवर का शरद पवारांच्या शब्दाखातर? जाऊ द्या, हा प्रश्न आपण ऑप्शनला टाकू. पण सगळं तुम्हीच करता तर पाटी कोरी असलेल्या तुमच्या पुत्राला आमदार करणं तुम्हाला का बरं जमलं नाही? आणि जिथं 2019ला तुमचा मुलगा पडला, ज्यांच्यामुळं पडला त्यांचाच 2024चा फॉर्म भरायला तुम्हीही गेलात. बरं, हाही प्रश्न जाऊ देत. Supriya Sule संसद रत्न आहेत. संसदेत सर्वाधिक आणि सातत्यानं प्रश्न मांडणाऱ्या खासदार आहेत. मतदारसंघासाठी त्या भरघोस निधी आणतात, प्रचंड विकास कामं करतात आणि लोकांशी सतत संपर्कात राहतात. हे सगळं दुर्लक्षित करून लोकांनी तुमच्या धडपडीकडे पाहावं असं तुम्हाला वाटत असेल तर प्रश्न ऑप्शनला टाकता येत नाहीत ना.
नाईलाज को क्या इलाज. ज्या बहिणीनं तुम्हाला इतके वर्ष राखी बांधून ओवाळलं तिचं यंदा रक्षण न करता तुमची मनातून इच्छा नसताना फक्त भाजपच्या दबावामुळे Sunetra Pawar विरुद्ध Supriya Sule असा सामना घर फोडणाऱ्यांनी लावला आणि तुम्ही हतबल झालात. जगातल्या सर्वात मोठ्या पक्षात बारामतीतून लढण्यासाठी एकही काबिल उमेदवार नसावा. सोडा सोडा, नाईलाजच हो. असो, शारदानगर शैक्षणिक संस्था सुनंदा पवार म्हणजे रोहित पवारांच्या आई समर्थपणे सांभाळतात. कृषी विज्ञान केंद्र, डेअरी रिसर्च सेंटर आणि देशातील पहिल्या क्रमांकाचं ॲग्रिकल्चर कॉलेज या तीनही संस्था राजेंद्र पवार समर्थपणे सांभाळतात. तसंच शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून शर्मिला पवार या भरपूर सामाजिक काम करतात. पण दादांच्या मते बारामतीत जे काही रचनात्मक घडतं ते त्यांच्यामुळंच. तसं सांगावं लागतंय हो, नाईलाज. आता आपण जरा धाराशिवची खबरबात घेऊयात. ओमराजे निंबाळकर विरुद्ध राणा जगजित सिंह पाटील हा तिथला खरा सामना. राणा जगजित सिंह पाटलांचे वडील पद्मसिंह पाटलांची बहीण Sunetra Pawar आहेत. 2019मध्ये राणा जगजित सिंहांनी पक्षांतर केलं आणि भाजपमध्ये गेले. आता त्यांच्याच पत्नी Archana Patil या दादांच्या पक्षाकडून मैदानात आहेत. हा त्यांच्या पक्षाचा दुसरा आयात उमेदवार. चारातले 2 उमेदवार पक्षातले, 2 पक्षाच्या बाहेरचे. काय करणार, नाईलाज. पाचवा उमेदवार म्हणजे नाशिकचे इच्छुक छगनराव भुजबळ. यांनी बरेच दिवस हवा निर्माण केली आणि यथावकाश माघारही घेतली.
ज्याचं नाव असेल त्याचं काम करायचं.
आणखी एक गंमतशीर भाग म्हणजे दादांच्या पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष ज्यांनी दादांच्या नव्या घरोब्यासाठी जीवाचं रान केलं ते निवडणुकीच्या ऐन धामधुमीत मात्र गायब आहेत. कारण माहीत नाही किंवा सांगितलं तर पटेल का हा प्रश्न. अर्थात असंख्य नाईलाजांची भरपाई म्हणून भाजपनं जिथं त्यांना 2014मध्ये 184 तर 2019मध्ये 125 मतं पडली, तिथे त्यांनी उदार अंतःकरणानं Lakshdweep ची जागा मात्र दादांना दिली. केवढा हा सन्मान! याच सन्मानाची परतफेड म्हणून काही विपरीत विधानं दादांना करावी लागत आहेत. आता ही विधानं खरोखर सन्मानातून येत आहेत का नैराश्यातून, हा प्रश्न आम्हाला विचारू नका. पण एक खरं, स्वाभिमानाचे कचा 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 लचके तोडले गेले की शब्दांचे लचके तोडले जाणारच.
तेवढा दिली. तसं आमच्या मशीनमध्ये पण त्यावर्षी बटणं दाबा, कचा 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 कचा.
पण काय करणार हो, नाईलाज को क्या इलाज.